हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज ना आहे एकतीस मार्च, म्हणजेच आपल्या स्वामींचा प्रकट दिन. तर तुम्हा सर्वांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि shree swami samarth. तर आज आम्ही चाललोय पळसदरीला स्वामींच्या मठात. तर साडेपाच वाजलेत आणि दर्शन होणार आहे स्वामींचं, त्याच्यामुळे खूप आनंद आहे. विहान आणि वीराचं ना उद्यापासून स्कूल स्टार्ट होणार आहे, पण वीरा अजून चालत नाही, त्याच्यामुळे वीराला नाही पाठवणार आहे, पण विहानला पाठवणार आहे. त्याच्यामुळे मग विहान बोलला की मम्मा मला आज खेळायचं आहे तर मी येत नाही, मग त्याला नाही नेणार आहोत, आम्ही तिघंच जाणार आहोत आणि आमचे फ्रेंड्स असणार आहेत. तर चला आमच्यासोबत तुम्ही पण स्वामींचे दर्शन घ्या. आणि खूप छान वाटतं जेव्हा आपण असं देवदर्शन वगैरे करत असतो, तर एक वेगळाच उत्साह असतो जाताना सुद्धा आणि तिथं दर्शन घेताना सुद्धा, आणि आल्यावर सुद्धा आपण प्रसन्न अंतःकरणाने येत असतो. तर चला आम्ही निघतो आता आणि कशा पद्धतीने आम्ही दर्शन घेतो ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते. वीराचं बघा असा लुक आहे, छान असा पंजाबी ड्रेस घातलाय.
आता मम्मी आणि मी मॅच केलाय. अजून या मम्मीने आम्हाला जीन्स नाही घातली. अजून या पप्पांनी पण जीन्स घातले.
बाप्पाला जायलोय ना, मग तू नंतर घाल, आज थोडंसं वेगळं ना. आणि बाप्पाला जाताना नेहमी असा ड्रेस वगैरे घातला की छान वाटतो वीरा.
बाप्पाला जाम लाड करते.
हां, बाप्पा माझा फेवरेट आहे ना.
समजला? अरे
वीरा हेअरस्टाईल दाखव तुझी सगळ्यांना, थोडी हलवलेस पुन्हा, सगळे केस विस्कटले यांनी लगेच. छान दिसते एकदम.
मला पाच क्ले दे दे.
देते देते. हाय कर पहिले सगळ्यांना, बोल चला आमच्याबरोबर दर्शनाला.
आय चल आमच्याकडे बरोबर टेन्शन आला.
कुठं? ओके चला. ही बिझी आहे खेळण्यामध्ये. आणि वीरा ही तुझी नवीन पर्स ना,
ह्याला कसं खोलायचं माहिती काय?
मी कधीच घेतलेली वीरा ती पनवेलमधून, पण दिलीच नव्हती अजून वापरायला.
ही बघ, दाखवू तुम्हाला खोलून, दाखवू तुम्हाला खोलून.
हां दाखव.
असा अजून असा अजून लॉक कशी करायची दाखव दाखवू दाखवू लॉक करून.
आणि ओपन. ओके छान आहे तुझी पर्स. हातात काय कसली काडी घेतली?
अशी ती मला घेतले.
कुठं घालू नको, ठेव व्यवस्थित साईडला.
दे मला ते खळेचे पाच खळे.
ओके ओके देते. कोण कोण आले आपल्यासोबत वीरा? अनुची मम्मा आले ना. आणि वीराला आले राग, कारण वीराला असे कपडे घातलेत ना आणि अनुने वेस्टर्न घातलेत. किती रागात बसले, पर्स पण दिली फेकून. काय ग अनु, तू ते कपडे घातले तर तिला राग बघ किती आलाय.
कुठं चाललोय आपण? मठात.
मठात.
खूप खुश आहे अंकिता, कधीपासून वाट बघत होती.
पळसदरी.
खरं आपल्याला अक्कलकोटला जायचंय ना कधीपासून.
हो, बघूया कधी नेतायत.
बघा हा होईल होईल आता डिसाईड. वीरामुळे सगळा गोंधळ झाला आपला, पायामुळे तिच्या. आणि कसं रुसून बसलंय बघा आमचं पाखरू. पोहोचलोय आता आम्ही पळसदरीला.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
नृसिंह सरस्वती श्री श्रीपाद श्री वल्लभ. वीरा चाला जरा. ते नाही बाप्पाच आहे ते, ठेव. अगं बाप्पाच आहे, प्रसाद येतो.
बाप्पाला दाखवला देवा बसवत होता.
खूप गर्दी आहे आतमध्ये पण, एवढीच लाईन असेल ना. अनुश्री, वीरा काय करते बघ. वीरा हे बघ, हे बघ कशी रडते बघ. उचलून उचलून कंटिन्यू कंटाळले हे पण. लाईन आहे भरपूर.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
हा येतोय येतोय. गर्दी बघू शकता किती आहे, खूप लाईन होती. अनु वीरा काय बनवते?
किल्ला
किल्ला आहे तुझा, खाऊचा किल्ला काय?
हा माझा,
अनु काय बनवलं ग तिने?
हा माझा, हा हा तुझा, हा तुझा.
वीरा वीरा नाही,
चाललंय.
उदी उदी करते का तिला? हा
ह्याला हालू दे ना. बाबा.
पालखी. Shree swami samarth, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
मी म्हंटल ना यांना इथे मूर्ती होती.
दर्शन भेटलं ना मस्त. निघालोय आम्ही दर्शन घेऊन, खूप छान दर्शन झालं. कसं आलं दर्शन? मस्त. आणि पालखी पण भेटली आम्हाला, पण महाप्रसादाला थांबत नाही कारण खूप गर्दी आहे. मग निघतो आता आम्ही, बाहेरच कुठेतरी जेवू आता.
घ्यायला सांगितले.
गर्दी खूप गर्दी आहे ना ही एवढी. नाही नाही.
चला,
ए लाईन बघितलं ना
भरपूर लाईन वाढले. झालं दर्शन, चला घरी. नवीन आहे ना हा? वीरा काय खाणार तू
चिकन तंदुरी
आज? नाही बाबा, आज प्रकट दिन आहे, आज व्हेज. तर जातो हॉटेलला जेवतो.
तंदुरी.
ए अनुला नेली?
हा, गेले घेऊन.
चला.
चल.
किती त्रास देते ना वीरा. <laughs> मला बोलते तुम्ही म्हणून सहन करता.
मी नाही करू शकत.
चला जातो. अनु वीरा बरोबर बस,
आज नाही बरोबर, मी तिथे बसणार आहे.
पप्पा भरवतील. हेअरस्टाईल काढलीस तू? काय ग? हा कंटाळली हेअरस्टाईलला.
हा.
अनु कुठे? अनु
मला तर कुरकुर हवंय, त्याच्यातून कुरकुरे निघतात ते.
ते मला कळतं त्याच्यातून कुरकुरे निघतात, पण आता आपल्याला जेवायचे.
नंतरच खाणार. या अनुश्रीने आईस्क्रीम घेते, मी पण नंतर घेणार.
Okay okay.
तिला काय नाही जाणार कुरकुरे पण हे पण.
किती बोलतेस वीरा? इथं पण स्वामींचे फ्रेम आहे, shree swami samarth.
ते हे का तुला
हा खाल्लीस तू अर्धी चपाती?
खाते ना अजून. हे बघ, हे काय, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
जेवण आलंय, जेवतो आता आम्ही आणि मग निघू घरी जायला. उद्यापासून स्कूलला जाणार का तू वीरा?
नाही सुट्टी.
दादू जाणार आहे ना?
आणि
आईस्क्रीम घेतले मॅडमनी. वीरा तू खाणार ना?
कोण नाही आला.
निघालो आता. थांब, पप्पा येतील खोलून घे.
गाडी गाडी
आणि आता जातो, जेवलो येतो छान मस्त एकदम. अनु बाय बाय. तू जाणार ना आता थोड्या वेळाने?
बाय कर का
अंकिता बाय, भाऊ बाय.
Bye bye.
भेटू आता पुन्हा, ट्रिप करू ट्रिप आता. तेरी छैया रे छैया के पैया, चारों तरफ तेरी छैया रे. पळाली अनु, बाय बाय. बाय करते बघ अंकिता, बाय करते बघ. हा अनु बाय. गेली. बाय कर काकांना, बाय. पुढे येऊ का मी? लग जा तू.
बल खाके मेरी जान. जमतं ना तुला? थोडं थोडं चाल, वजन दे त्याच्यावर.
चालतो दोन चालतो.
हम्म. चला या घरी या.
हा, दोन चालतो बरोबर.
साडेदहा वाजता आलो घरी आणि ना आल्या आल्या वीराची जरा चालायची प्रॅक्टिस घेतली. ते बाहेर तर घेतच होते, परत घरात आल्यानंतर थोडं थोडं तिला पाऊल टाकायला आम्ही आता सुरुवात करतोय. थोडं जड जातंय तिला, पण सात आठ दिवसामध्ये होईल ते पण. आणि दोन महिने तर गेलेच असे तिचे प्लॅस्टरमध्ये, पण आता पाच सहा दिवस झाले काढले तरी ती अजून चालत नाही. त्याच्यामुळे ती सगळी प्रॅक्टिस वगैरे करतोय आणि झोपवत आहेत ते आता वीराला, कारण कसं आहे, जोपर्यंत तिचा पाय बरा होत नाही तोपर्यंत तिला स्कूलला नाही पाठवता येणार. त्याच्यामुळे मग हे पाच सहा दिवस तरी आम्हाला तिच्या मागे द्यावे लागतील. तिची प्रय म्हणजे पायाचं कसं ताण घेते, परत कशी उभी राहते, कशी चालते, ते सगळं चेक करायचं आहे. चला चालायचंच, थोडे अप्स अँड डाऊन्स लाईफमध्ये होत असतात, तर ते पण पेलायची आपल्यात ताकद असली पाहिजे. तर तीच ह्या काही महिन्यांमध्ये आमच्यामध्ये आले. आणि पुढेही बाप्पा स्वामी समर्थ, आज आम्ही मठामध्ये गेलेलो, त्यांनासुद्धा मनातून काही इच्छा व्यक्त केल्या त्या नक्कीच ते पूर्ण करतील आणि बाप्पा पण आपल्या पाठीशी आहे. आणि आम्ही दर्शन घेत होतो, लाईनमध्येच होतो. नंतर एक भाऊ बोलले की नाही तुम्ही जा डायरेक्ट, कारण वीराचा पण पायाचा प्रॉब्लेम होता आणि जवळजवळ अडीच तीन तास लाईनीमध्ये उभा राहायला शक्य नव्हतं, कारण तिला खालती ठेवूच शकत नव्हतो. त्याच्यामुळे मग आम्ही डायरेक्ट दर्शन घेतलं. मला मला पर्सनली असं डायरेक्ट दर्शन घ्यायला आवडत नाही, पण ठीक आहे, चालायचंच. छान वाटलं. मी फर्स्ट टाईम गेलेले पळसदरीला. अक्कलकोटला वगैरे बऱ्याचदा जाणं होतं, म्हणजे लहानपणीसुद्धा गेलेले, ह्यांच्याबरोबर गेलेले, पण पळसदरीला पहिलंच पहिलीच माझी वेळ होती आणि खूप छान वाटलं मला, प्रसन्न वाटत होतं तिथं गेल्यावर. तर असा आजचा व्लॉग होता. होपसो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.